आहे आणि एक सायंकाळची वेळ झालेली आहे. सायंकाळच्या वेळी मित्रांनो आपण पाहताय सुंदर असं पुण्याचं दृश्य. या ठिकाणी पाठीमागं मित्रांनो एक 30 किलोमीटरवरती लोणावळा आहे आणि हा तुम्हाला मी मगाशी दाखवला होता पुणे आणि मुंबई एक्सप्रेस हायवे हा आहे. आणि इकडं आपलं गर्भस्थ संपूर्ण पुणे, हिंजवडी असेल, रावेत असेल, बाणेर असेल, सगळं पुणे या ठिकाणी नाईट व्ह्यू तुम्हाला पाहायला मिळतोय, एकदम लाईटीने भरवलं असं.
कुठलं काय आहे?
अरे भाई बस काय भाई, बीडचा नाही मी पण मांजरसुंबा माहिती आहे?
अशा पद्धतीने मी आणि मयूर दोघंही ट्रेकच्या दिशेने चाललेलो आहोत. आपला ट्रेक एक संपलेला आहे. एकदम छोटीशी अशी पाऊलाट आहे.
तुम्ही पाहू शकता खाली दरी किती दिसते तुम्हाला खोल.
पासनं
त्या पॉइंटची वाट बघत होतो भावांनो, आम्ही फायनली आलेलो आहोत. येऊ का? नमस्कार मित्रांनो, मी Mayur Salve स्वागत करतो तुमचं TMS vlog मध्ये. तर मित्रांनो आज आपण एक्सप्लोर करणार आहोत चौराई डोंगर. मित्रांनो हा डोंगर बेसिकली मुंबई पुणे जुन्या हायवेवरती वसलेला एक डोंगर आहे. तर या ठिकाणी चौराई देवीचं मंदिर आहे. तर आपण आता हा एक छोटासा ट्रेक, छोटासा टेकडीवरती वसलेलं मंदिर आपण एक छान प्रकारे एक्सप्लोर करणार आहोत, एक ट्रेक करणार आहोत. तर stay tune with the TMS vlog. Thank you. तर मित्रांनो माझ्यासोबत जोडला गेलेला आहे माझा मित्र सिद्धार्थ. सिद्धार्थ हाय.
हाय.
तर मित्रांनो आज आम्ही मस्त व्लॉग करणार आहे आणि सिद्धार्थ मस्तपैकी फोटोशूट करणार आहे. तर आलेले छान फोटो आपण नक्की शेअर करूयात व्हिडिओमध्ये.
येस, नक्कीच.
चौराई माता की जय. Let's start trek. मित्रांनो आता आम्ही चौराई मातेच्या कमानीमधून आतमध्ये प्रवेश केलेला आहे. या ठिकाणी प्रवेश केल्यानंतर तुम्ही पाहताय या ठिकाणी सिंहाची मूर्ती या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे. कलर थोडासा पांढरा आहे, त्यामुळे मे बी तुम्हाला थोडं दिसण्यासाठी मला वाटतं व्हाईट व्हाईट होत आहे. Let me try to show you. तर या ठिकाणी आम्ही प्रवेश करून सिंहाचं दर्शन घेऊन या ठिकाणी आम्ही पुढे ट्रेकला सुरुवात केली आहे. मित्रांनो या ठिकाणी येण्याचं खास वैशिष्ट्य म्हणजे या ठिकाणून ना सनसेट आहे ना, सनसेट एकदम जबरा दिसतो नाही का. तर आपण या ठिकाणी सनसेट पाहण्यासाठी खास आलेलो आहोत. आणि आता मी हा माझा गॉगल काढून ठेवून देत आहे, कारण की मला या निसर्गाचा एक मस्तपैकी एक आनंद लुटायचा आहे माझ्या डोळ्यांनी, कारण की या सन गॉगलमधून मला ते लुटता येणार नाही. त्यामुळे मित्रांनो मी आता हा ठेवून देत आहे. याचबरोबर आम्ही मस्तपैकी छान छान निकॉनच्या कॅमेऱ्यामध्ये फोटो काढणार आहोत. माझा मित्र सिद्धार्थ. सिद्धार्थ, तू काय सांगशील, तुझा एक्सपिरियन्स काय आहे इथला?
खूप छान, एकदम छान. म्हणजे पुण्याच्या इतक्या जवळ इतकं छान निसर्गरम्य वातावरण कुठंच मिळत नाही. आज बघा या ठिकाणी 5 वाजलेले आहेत, पण एकदम प्रॉपर असं सनलाईट आणि प्रॉपर असं सगळं आहे. गर्दी नाही आहे, एकदम शांतता आहे, एकदम पीस आहे, एकदम प्रॉपर असं लोकेशन आहे.
चला तर मित्रांनो, आपण आणखीन थोडंसं वरी जाऊया, ट्रेकला स्टार्ट करूयात आणि एक्सप्लोर करूयात. त्याचबरोबर तुम्हाला छान छान जे फोटो आहेत, जे लोकेशन आहे त्याचे फोटोशूट घेऊन आम्ही तुम्हाला दाखवूयात. I think इकडून सनसेट झालेलं नाहीये, पण जेव्हा सनसेट होईल मला वाटतं त्यावेळेस खूप खतरनाक दिसणार आहे आपल्याला sunset. So I am so excited for that. मित्रांनो, तुम्ही जर खरं निसर्गप्रेमी असाल ना तर तुम्ही हा ट्रेक ना नक्की ट्राय करायला पाहिजे. बघा, एवढा एप्रिल मे जूनचा एवढा उन्हाळा असून सुद्धा बऱ्यापैकी ना या ठिकाणी हिरवळ आहे. हिरवळ ती हिरवळ नाही, ही हिरवळ आहे. इकडे हिरवळ दाखव रे भावा जरा आपली, म्हणजे एकदम छान आहे. एक पीस, मेंटल पीस तुम्हाला या ठिकाणी भेटू शकतो. काय म्हणतात त्याला, मजबूर झालेला एक कॉर्पोरेट एम्प्लॉय सारखं आयुष्य जगतोय भावांनो. त्यातून कुठेतरी एक वाट शोधतोय ट्रेक करायची. सिद्धार्थ, झालं ना आता? इथंच आहे ना?
नाही रे मित्र, आताशी कुठेतरी सुरुवात आहे, अजून खूप सुंदर आहे पुढे.
भाई भाई शपथ, काय करणार आता. आज माझा पाणी पाणी केल्याशिवाय सोडत नाही. म्हणजे माझ्यामध्ये खूप स्टॅमिना होता ट्रेकिंग करायचा मित्रांनो, पण नॉर्मली एक वर्षाचा गॅप आहे.
हो, होईल होईल होईल
सो त्यामुळे थोडं तुम्ही समजू शकता माझ्या फिलिंग्स.
होईल, सगळं काही होईल, ओव्हरकम.
ओके, कसला सही व्ह्यू आहे रे. तर मित्रांनो, तुम्हाला मी तो व्ह्यू दाखवतो, पूर्ण सिटीचा व्ह्यू, एकदम टॉप व्ह्यू, एकदम फर्स्ट क्लास व्ह्यू आहे भावांनो.
हे आपलं स्वच्छ आणि सुंदर पुणे आहे, तुम्ही बघू शकता.
मित्रांनो, तळ्यांचं गाव म्हणजे तळेगाव दाभाडे गाव, आणि तुम्ही पाहताय माझ्यासमोर तळेगाव दाभाडे मधलं एक सुंदर आणि मोठा प्रशस्त असं तळ.
तिथंच थांब.
मित्रांनो, तुम्हाला सांगतो, खूप दिवसानंतर आहे ना एवढा छान सुंदर आणि प्रशस्त असा व्ह्यू पाहिलेला आहे मी. तळ डोंगर मस्तपैकी एकदम चांगलं काय काय आहे रे, मस्त आहे. चल. मित्रांनो, वादळी वाऱ्यामुळे आणि मुसळधार पावसामुळे आपण पाहतो गेल्या गेल्या काही दिवसांपासून पुण्यामध्ये पडलेला होता, त्यामुळे या ठिकाणी झाडं या ठिकाणी पडलेले आहेत. आपण पाहता या ठिकाणी. मित्रांनो, या ठिकाणी हे झाडांचं नुकसान बघून मलाच कसं तरी झालं थोडंसं, पण मला संधी भेटली तर मी नक्कीच वृक्षारोपण करेल. आणि तुम्ही बघता या ठिकाणी काही ठिकाणी वृक्षारोपण ही काही ठिकाणी करण्यात आलेलं आहे, जसं की आंब्याचं झाड लावलेलं आहे, आणखीन काही फळांची झाडं या ठिकाणी लावलेली आहेत. तुम्हाला मी या ठिकाणी पुढे दाखवतो. पुढे एक छोटंसं झाडाचं रोपटं आहे, ते या ठिकाणी लावण्यात आलेलं आहे. म्हणजे आपल्याला एकंदरीत हे दिसून येतं या ठिकाणी एखाद्या NGOने येऊन वृक्षारोपण केलेलं दिसत आहे. कचराही बऱ्यापैकी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत नाही. मला वाटतं पुण्यातल्या जे ॲक्टिव्ह NGO आहेत त्यांचं काम या ठिकाणी मला दिसतंय. That is good. तर मित्रांनो, आम्ही 1.5 किलोमीटरचा टप्पा पार केलेला आहे, तर आणखीन पुढं बरीच चढण आहे. तर चला पुढे आपण ट्रेक सर करूयात. आपल्याला ट्रेक करताना काही मित्रांची भेट झालेली आहे. तर मित्रा, तुझं नाव काय?
खेडकर सागर, बीडचा आहे.
कुठला आहे तू? भाई बीड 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 विषय. मित्रा, तुझं नाव काय आहे?
गोविंद शिंदे, जालना.
जालना. बीड भाई, बीडचे विषय आहेत भाई, बीडचे मित्र आहेत. तर मित्रांनो, तुम्ही इथं नेहमी येता का?
हो, नाही, रोज रोज.
अच्छा, तुम्ही काय बेसिकली तयारी करताय का
हो,
हा, पोलीस
पोलीस भरती वगैरे?
पोलीस.
ओके. आणि तुम्ही राहता वगैरे कुठं आणि कसं?
आमचं इथं हॉस्टेल आहे.
हॉस्टेल, अकॅडमी, काव्य अकॅडमी.
ओके. आणि अकॅडमी जॉईन केली का?
हा, काव्य करिअर अकॅडमी.
ओके. आणि मग तुम्ही काय नेमकं इथे ॲक्टिव्हिटी काय करता फिजिकलच्या मध्ये? रनिंग करता का आणखीन काय करता?
हो, रनिंग नॉन स्टॉप, 5:30 मध्ये राऊंड मारायचं.
रनिंग असतं आमचं खाली, गोळ्याचं इथं वर्कआउट होतं आमचं खाली, बाकीचं काय.
नॉन स्टॉप.
Okay okay.
म्हणजे तुम्ही का
आता एक्झाम वगैरे कधी?
एक 2-3 महिने.
आता आहे फॉर्म वगैरे भरले.
असं आहे का?
हा, जोरात जोरात.
बरं, तयारी जोरात चालू आहे का? तुम्हाला ऑल the best दोघांना पण. मस्तपैकी क्रॅक करा exam. All the best. Nice to meet you. ठिकाणी चौराई देवी डोंगरावरती पोलीस भरती करणारे विद्यार्थी जे आहेत या ठिकाणी येतात, फिजिकलची तयारी करतात. आता हा शेवटचा टप्पा आहे जो की आपल्याला चढ सर करायचा आहे.
फायनली भावांनो, ट्रेक हा आपला सर करून झालेला आहे आणि आपण आलेलो आहोत चौराई देवीच्या मंदिराच्या एकदम कमानी बाहेर. या ठिकाणी तुम्हाला कमान पाहायला भेटते अतिशय प्रशस्त आणि इथून मंदिराला सुरुवात होत आहे. तर आता आपण देवीचं दर्शन घेणार आहोत आणि 2 मिनिटं शांत त्या ठिकाणी बसणार आहोत. चला मित्रांनो, ज्याप्रमाणे ह्या डोंगरावरची सगळ्यात चांगली गोष्ट मला कुठली आवडली असेल ती म्हणजे एक वृक्षारोपण, दुसरी स्वच्छता आणि तिसरं म्हणजे ठिबक सिंचनच्या वृक्षारोपणला केलेलं पाणी पुरवत आहे. ते सगळ्यात मला चांगली गोष्ट वाटली. नॉर्मली आपण कुठल्या गडावरती किंवा कुठल्या डोंगरावरती ट्रेकला गेलो तरी गोष्ट पाहायला खूप दुर्लभ ठिकाणी भेटते आणि हे खूप छान आहे या ठिकाणी. तर मित्रांनो, मला कमेंट करून सांगा की हे कोणत्या फुलाचं झाड आहे. तर चला आता हे मंदिर जवळच आहे, तर आता आपण दर्शन घेऊयात आणि पुढे ट्रेक कंटिन्यू करूयात. तर मित्रांनो, आता आपण मंदिरामध्ये प्रवेश करून मस्तपैकी देवीचं दर्शन घेणार आहोत. तर या ठिकाणी मित्रांनो, चौराई देवीच्या डोंगरावरती एक छान असं डोंगरावरती एक युनिक प्रकारचं मंदिर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहताय चप्पल काढण्यासाठी चप्पलचं एक स्टँड दिलेलं आहे. या ठिकाणी सर्व भाविक भक्त येऊन स्टँडमध्ये चप्पल काढतात. समोर बघितलं की एक नळ आहे, पाय धुण्यासाठी नळ आहे. पाय धुवून आतमध्ये प्रवेश करायचा आहे आणि आतमध्ये तुम्ही पाहताय तिथे एक सिंहाची एक छोटीशी पितळाची मूर्ती आहे, जे की नॉर्मली पाहतो आपण प्रत्येक देवीचे एक आसन एक स्थान म्हणून त्याला मान्यता आहे. तर या ठिकाणी आता आपण पहिला प्रथम शूज काढूया.
मधूनच करायचं ना ताई?
इथं थांब, ए, रुक्षा, इथं थांब.
ठिकाणी सुंदर अशी लाइटिंग या ठिकाणी केलेली आहे आणि सेफ्टी म्हणून आपण या ठिकाणी पाहताय. या ठिकाणी साईडला बघितलं तुम्ही तर या ठिकाणी एक अशी खोल दरी आहे. तर आणि मंदिर असं एकदम टेकडीवरती आणि सुंदर <clears throat> डोंगरावरती एक छान असं मंदिर आपल्याला पाहायला या ठिकाणी मिळत आहे.
तर मित्रांनो, या ठिकाणी आपण पाहताय चौराई देवीची मूर्ती. दगडामध्ये या ठिकाणी मूर्ती आपल्याला पाहायला मिळते आहे. अतिशय सुंदर या ठिकाणी देवीची मूर्ती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तुम्ही पाहू शकता, झूम करून दाखव प्रॉपर छान, समोरून घ्या अँगल. तर मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला देवीची स्वयंभू मूर्ती पाहायला मिळत आहे. आणि तुम्ही जर या ठिकाणी पाठीमागे जर पाहिलं तर तुम्हाला एक पुण्याचा टॉप व्ह्यू पाहायला मिळतो. हा जो तुम्हाला हायवे दिसत आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला मुंबई पुणे एक्सप्रेस हायवे पाहायला मिळतोय. आणि तुम्ही पाहता या ठिकाणी सोमाटणे आहे, किवळे आहे, रावेत आहे आणि त्या ठिकाणी दुरून पाहतोय आपण हिंजवडी IT park या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. खूप दूर.
अशा पद्धतीने मी आणि मयूर दोघंही ट्रेकच्या दिशेने चाललेलो आहोत. आपला ट्रेक एक संपलेला आहे.
सगळ्यात महत्वाचं, आम्हाला सनसेट मिस नाही करायचा, त्यामुळे थोडं आम्ही धावपळ करतोय.
खूप छान असं पुणे आहे. आत्ताच आपण ज्या मंदिरामध्ये दर्शन घेतलं असे चौराई देवीचं मंदिर या ठिकाणी असं डोंगराच्या कडेला वसलेलं आहे, जे की खूप छान आणि खूप सुंदर आहे. आत्ता आपण सर्वांनी दर्शन घेतलं, हेच ते चौराई देवीचं मंदिर. चालत आहोत. सनसेट पॉईंटला दुसरं नाव हवा पॉईंट पण आहे. तिकडे खूप थंडगार हवा असते. सह्याद्रीच्या कुशीत वसलेलं असं हे पुणे शहर आणि पुणे शहराच्या कोपऱ्याला लोणावळ्यापासून एकदम नजीक असलेलं हे असं चौराईगड. मी इतक्या वेळपासून, आम्ही सकाळपासून
त्या पॉइंटची वाट बघत होतो भावांनो, आम्ही फायनली आलेलो आहोत. मित्रांनो, आता आपण चाललेलो आहोत सनसेट पॉइंट वरती. वारा आहे, मे बी माझा आवाज थोडासा तुम्हाला येत असेल क्रॅक.
सनसेट पॉईंटच्या दिशेने चाललेलो आहोत. सनसेट पॉईंटला दुसरं नाव हवा पण थोडासा आता लॅग होतोय. मयुरा.
मयूर मधला मोर हा बाहेर येतोय भावांनो. मला मस्तपैकी नाचावंसं वाटत आहे, गार हवा येत आहे मस्तपैकी.
परत.
बोला.
तर मित्रांनो, मी आलेलो आहे या सह्याद्रीच्या कुशीमध्ये चौराई डोंगरावरती. तुम्ही पाहताय हा गार वारा वाहत आहे आणि तुम्ही माझ्या बाजूलाच पाहताय सूर्यास्त होत आहे. तर या सूर्याची प्रचंड शक्ती आहे ती मी ऑब्झर्व करत आहे आणि या निसर्गासोबत, या प्रकृतीसोबत मी जोडण्याचा प्रयत्न करत आहे मेडिटेशन करून.
स्टार्ट.
तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हाला मी सनसेट भारी एकदम दाखवलेला आहे. ज्याप्रमाणे मी बोललो होतो सनसेट खूप भारी असतो, अशा प्रकारे खूप छान सनसेट आपण एक्सप्लोर केलेला आहे. आणि आता पूर्णपणे सनसेट गेलेला आहे आणि एक सायंकाळची वेळ झालेली आहे. सायंकाळच्या वेळी मित्रांनो आपण पाहताय सुंदर असं पुण्याचं दृश्य. या ठिकाणी पाठीमागं मित्रांनो एक 30 किलोमीटरवरती लोणावळा आहे आणि हा तुम्हाला मी मगाशी दाखवला होता पुणे आणि मुंबई एक्सप्रेस हायवे हा आहे. आणि इकडं आपलं गरबतचं संपूर्ण पुणे, हिंजवडी असेल, रावेत असेल, बाणेर असेल, सगळं पुणे या ठिकाणी नाईट व्ह्यू तुम्हाला पाहायला मिळतोय. एकदम लाईटीने भरवलं असं भरून आलेलं पुणे शहर आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. एकदम सुंदर व्ह्यू.
स्टार्ट.
तर मित्रांनो, हा खत्री व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा the Mayur Salve व्लॉगला. आणि भेटूयात एका नवीन व्लॉगमध्ये. Thank you. तोपर्यंत स्टे ट्यून.